गजानन तौरची हत्या करणाऱ्या शार्प शूटर टायगरला भारत पाक सीमेवर पंजाब पोलिसांनी ठोकल्या बेड्या. 4 महिन्यापासून फरार टायगरच्या मागावर होते जालना पोलीस. अखेर काल रात्री पंजाब पोलिसांकडून जालना पोलिसांनी घेतला ताबा. जालनाच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यात खळबळ उडवून देणाऱ्या गजानन तौर हत्याकांडातील फरार शार्प शूटर टायगर यांच्या पंजाब पोलिसांनी भारत पाकिस्तानच्या सीमेवर शस्त्रे तस्करी करताना मुसक्या आवळल्या होत्या. टायगर पंजाब जेलमध्ये असल्याचं कळताच जालना पोलिसांनी वेगवेगळी पथके पाठवून त्यास काल रात्री ताब्यात घेतले. जालना येथील मंठा चौफुली भागात 11 डिसेंबर रोजी भर दिवसा गजानन तौर यांचा पिस्तुलातून गोळ्या झाडून निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणात 3 आरोपींना जेरबंद करण्यात आले असून ते सध्या कारागृहात आहेत. तर या गुन्ह्यातील मुख्य शार्प शूटर गुरजीत सिंग लुभाणा उर्फ टायगर शेरा हा गेल्या 4 महिन्यापासून पोलिसांना चकमा देत फरार होता. दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाक सीमेवर टायगर या शस्त्रासहित पकडण्यात यश आले होते. दरम्यान टायगर हा पंजाब पोलिसांच्या ताब्यात असल्याचं कळताच स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका पोलिसांचे पथक पंजाबमध्ये ठाण मांडून बसले होते. काल टायगरची पोलीस कोठडी संपल्यानंतर जालन्यातून गेलेल्या पोलिसांच्या 2 पथकांनी त्याला ताब्यात घेतलं असून पथक जालन्याकडे रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.